आता बदलापूर प्रकरणी सगळ्यात मोठी बातमी समोर येते. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी सह आरोपी उदय कोतवाल, तुषार आपटेला कल्याण कोर्टात हजर करण्यात आलाय. उदय कोतवाल आणि तुषार आपटे या सह आरोपींना आता कोर्टाने जामीनही मंजूर केलाय. या दोघांनाही रायगडच्या कर्जत मधून अटक करण्यात आली होती. सव्वा महिन्यापासून दोन्ही आरोपी फरार होते. मात्र आता या प्रकरणी मोठी अपडेट समोर येते. या आरोपींना कोर्टाने जामीन मंजूर केलेला आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात ही मोठी अपडेट येते. बदलापूर प्रकरणातील सहा आरोपी यांना जामीन मंजूर झालेला आहे. उदय कोतवाल आणि तुषार आपटे हे दोघेही कर्जत मधून अटक करण्यात आले होते. मात्र आता कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.